गेल्या आठ दिवसांपासून मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगेच्या नद्याच्या पाणी बाहेर पडलं असून नदीला पूर आलाय. पंचगंगा नदीला पूर आल्यानं या पुराचं पाणी कुरुंदवाड येथील गोठणपूर विभागातील अनेक कुटुंबांच्या घरात तसेच जनावरांच्या गोठ्यात पुराचं पाणी घुसल्यानं त्यांचं मोठं नुकसान झालंय. या पूरग्रस्त नागरिकांचं पर्यायी जागेत स्थलांतर करण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. गेल्या आठ दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे तालुक्यातील दोन्ही नद्यांना पूर आलाय. श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील श्री दत्त मंदिर आज पूर्णपणे पाण्याखाली गेलंय. तर नदीकाठच्या शेतीत पाणी शिरल्यामुळे गवत पिकाचं नुकसान झालंय. दरम्यान पंचगंगा नदीच्या पातळीत मोठी वाढ झाल्यानं कुरुंदवाड येथील भैरववाडी पुलानजीक असलेल्या गोठणपूर विभागातील अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालं असून मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. संभाव्य धोका लक्षात घेता प्रशासनानं तातडीनं बचाव कार्य सुरू केलं आहे. गोठणपूर परिसरातील कुटुंबांना स्थलांतरासाठी नोटीस बजावण्यात आल्या. या कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी नगरपालिका प्रशासनानं व्यवस्था केली आहे. त्यांच्या निवासाची सोय निवारा शेडमध्ये करण्यात आली. मदत आणि बचाव पथकं सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. तसेच नागरिकांनी मदतीसाठी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहनही करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.